नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण बघितली रानवेडी ही कृतीयुक्त कविता. तर आज आपण बघणार आहोत पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम ही कृतीयुक्त कविता सादर करीत आहेत आमचे इयत्ता तिसरीतील विद्यार्थी. चला तर मग बघूया या कवितेचा संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा.
पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम तडतड कडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम तडतड कडम. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस दारामध्येच वारा पान पान सळसळू. पाऊस दारामध्येच वारा पान पान सळसळू. धरतीच्या रंगारंगातून संगीत आले जुळून. धरतीच्या रंगारंगातून संगीत आले जुळून. धरतीच्या रंगारंगातून संगीत आले जुळून. धन्यवाद.
आवडली ना बाळांनो तुम्हाला आमची ही कृतीयुक्त कविता? तुम्हाला आमची कृतीयुक्त कविता आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.